नमस्कार, Shrisha Nikam YouTube चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज मी असं म्हणू शकते की हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण मला भरपूर कमेंट आल्या, जसं की मी चेहऱ्यावरील तेज म्हणजे निस्तेज जे ज्यांची ज्यांची त्वचा झाली आहे त्यासाठी व्हिडिओ केला, त्याला तुम्ही भरभरून प्रेम सुद्धा दिलं. आता त्याच्या व्ह्यूज लाखाच्या वर आहेत आणि त्यामध्ये मी स्टार्टला असं म्हणलेलं की तुम्हाला जर दुधाने चेहरा कसा धुतात आणि क्लिन्झिंग कसं करायचं ही जर होम रेमेडी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा. आणि म्हणून मी स्टार्टला म्हणलं की हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. भरपूर कमेंट केल्या, काही ताईंनी केल्या, काही दादांनी केल्या, तर म्हणून आज मी तो व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ थोडा लेटच आला कारण श्रीषाचा बर्थडे होता, त्या तयारीत थोडा लेट झाला. चला तर आज मी तुमच्या बरोबर ही होम रेमेडी शेअर करते. तर त्यासाठी फक्त आपल्याला एकच वस्तू लागणार आहे, जी की कच्चं दूध. मला इथे थोडासा असा लाल स्पॉट दिसत असेल, जसं की मागच्या वेळेस मी म्हटलं मला इथं थोडीशी जखम झालेली आणि त्याची सूज हळूहळू जायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. जाईल अजून चार दिवसात, थोडीशी सूज आहे ती लवकरच जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पिशवीतलं जे दूध येतं त्यात केमिकल असतं, त्यामुळे तुम्हाला कच्चं दूध म्हणजे म्हैशीचं किंवा गाईचं असं घेतलं तरी चालेल. आणि ते दूध म्हणजे हे मी असं दूध घेतलं आहे. आणि हे दूध मी कसं केलं तर आता आम्ही गावी राहतो तर आमच्या घरी म्हैस आहे, तर तिचं दूध आल्या आल्या असं दोन चमचे दूध आपण सेपरेट एका बाउलमध्ये आधीच काढून घ्यायचं. म्हणजे सगळ्या दुधावर म्हणजे ते दुधाची सगळी मलाई असते ती सगळी वर येते आणि नंतर आपण जर ते घ्यायला गेलो तर आपल्याला त्याचे योग म्हणजे त्याचा व्यवस्थित यूज होणार नाही, कारण सगळं दुधाची जी पोषण पोषक तत्व आहेत, जी मलाई आहे, ज्याने आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर मॉइश्चर मिळणार आहे, ते सर्व घटक तर वर आलेले असतात. त्यामुळे हे असं दोन चमचे दूध काढून घेतल्यानंतर आपल्याला सगळे जे ह्याच्यातले घटक आहेत ते ह्याच्यातच राहतील, कारण ते आपण म्हणजे आलेलं ताजं दूध घेतलेलं असतं. आणि हे दूध थोडंसं आपल्याला थंड करूनच आपल्या चेहऱ्यावर लावायचं आहे. तर मी चेहरा आत्ता तर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तसंच आता आपण दुधाने सुद्धा स्वच्छ करूया, तो कसा ते बघूया. इथं मी असं बाउलमध्ये दूध घेतलेलं आहे. तर आता हे दूध तुम्ही कापसाने सुद्धा चेहऱ्यावर पसरवून घेऊ शकता, पण आपल्याला काय करायचं आहे तर ह्या दुधाने आपल्याला चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे, तो सुद्धा पाच मिनिटं किंवा दहा मिनिटं. चला तर तो कसा द्यायचा ते बघूया. तर आपण हाताची दोन बोटे किंवा ही तीन चार बोटे सुद्धा तुम्ही डीप करू शकता, कारण आपल्याला आपल्या चेहऱ्यावर असा मसाज करायचा आहे. तर दूध असं व्यवस्थित मिक्स करून मी घेतलेलं आहे. हे दूध अशी मलाई जी साठली, साठलेली असते ती अशी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही अशी बोटे डीप करूया. आणि आता आपल्याला चेहऱ्यावर लावायचे आहेत. आधी तर सगळ्या चेहऱ्यावर लावून घ्यायचंय.
आणि तुम्ही बघा, तुम्ही जर ही रोज दिवसातून एकदा प्रोसेस केली तर तुमच्या चेहऱ्यावरचा बदल आहे तो सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कसं असतं, ह्या ज्या आयुर्वेदिक गोष्टी असतात ह्या ज्या आपल्या घरच्या घरी उपलब्ध होतात त्याने आपल्याला फरक पडतो का तर पडतो, पण कसं असतं थोडासा वेळ लागतो, कारण ह्यात ना कोणतं केमिकल आहे ना कोणतं रासायनिक घटक आहेत, हे तर घरच्या घरी उपलब्ध होणार आहे. आणि आयुर्वेदामध्ये कोणत्याही गोष्टीला थोडासा वेळ लागतोच, पण रिझल्ट उशिरा खरं छानच येतो. तर आता मी हे असं चेहऱ्याला दूध लावून घेतलेलं आहे आणि अजून थोडं थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये बोट डीप करून ह्या साथ आपल्याला चेहऱ्याला मसाज द्यायचा आहे. याने काय होईल, आपल्या इथले ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स हे सुद्धा निघून जायला मदत होईल. तर आता तुम्ही बघून घ्या मी कशा पद्धतीने चेहऱ्याला हे दूध अप्लाय करत आहे ते. तुम्हाला ही प्रोसेस करत करत सुद्धा लक्षात येईल की तुमच्या चेहऱ्यावरून म्हणजे आपली डेड स्किन निघालेली व जी घाण आहे ती साचलेली सगळी निघून जाताना सुद्धा दिसून येईल. तर आता हे दूध चेहऱ्यावर सुकायला सुद्धा लागले, तर सुकू नये म्हणून असे दुधामध्ये सारखं सारखं बोट डीप करत आपल्याला मसाज करायचा आहे. आता चेहऱ्यावर मसाज करत करत पाच मिनिटं झालेले आहेत. तर आता काय करायचं आपल्याला की हे चेहऱ्यावर मसाज असाच असून देईल आणि आता दूध घ्यायचं आणि चेहऱ्यावर व्यवस्थित दाटसर लावून घ्यायचं चेहऱ्यावर दूध आता, आणि चेहऱ्यावर दूध लावून ठेवायचं. पुरेसा तर एक चमचा सुद्धा दूध आहे आपल्याला, एकदम असा ओला होईल असा आपल्याला चेहऱ्याला दूध लावून घ्यायचंय गळ्यापर्यंत, कारण चेहऱ्याबरोबर आपल्याला गळ्याची सुद्धा सेम स्वच्छता करायची असते. कोणताही फेस पॅक सुद्धा अप्लाय करताना आपल्याला तो गळ्याला सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचा असतो. आता काय करायचं तर हे सगळं तर आपल्याला जसं की तुम्ही बघितलं मगाशी त्याच अँगलने म्हणजे असं वरच्या साईडला इकडे वरच्या साईडला नाकाजवळ अशा पद्धतीने व गालांपासून असा मसाज द्यायचा आहे, इथं कपाळावरती सुद्धा, आणि इथं असा करत करत आपल्याला असा असा गोल हात फिरवायचा आहे चेहऱ्यावरती. आणि हे करून झाल्यानंतर दूध आता व्यवस्थित आपण लावून घेतलेलं आहे आणि हे दूध सुकस्तोपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आणि ज्यावेळेस हे म्हणजे दूध व्यवस्थित आपलं सुकेल चेहऱ्यावरचं एकदम कोरडा चेहरा होईल त्यावेळेस आपल्याला एकदम कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता मी हे दूध सुकस्तोपर्यंत थांबते आणि मग तुम्हाला भेटते. आता दूध दुधाने जसं की आपण मगाशी मसाज केला, नंतर दूध लावून चेहऱ्याला सुकस्तोपर्यंत थांबायचं होतं. तर तुम्ही बघू शकता हे चेहऱ्यावरचं दूध पूर्णपणे सुकलेलं आहे, चेहरा एकदम कोरडा झालेला आहे, हाताला कुठे सुद्धा चिटकत नाही. तर हे दूध सुकायला फक्त पाच मिनिटं लागलीत. तर आता मी थोड्याशा कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून येते आणि मग भेटते. कोणताही साबण किंवा facewash आपल्याला एक तास तरी अजिबात लावायचा नाही, नुसता कोमट पाण्याने आपल्याला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
तर आता मी चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून आलेले आहे. तर नंतर आपण ह्या असा व्यवस्थित स्वच्छ करून घेऊया. तुम्ही बघू शकता चेहरा कसा दिसत आहे ते एकदम मऊ झालेला आहे, म्हणजे स्किन एकदम अशी मऊ झालेली आहे. आणि हे तुम्ही रोज ट्राय करा, बघा तुम्हाला चेहऱ्यावर किती फरक जाणवतोय ते. चेहरा तर मी व्यवस्थित स्वच्छ कोरडा करून घेतलेला आहे आणि ही होम रेमेडी फक्त दुधानेच करायची आहे. याने तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळणार आहे. आमच्या एक पाहुण्या आहेत, त्यांना रोज सकाळी उठल्या उठल्या ह्या kaccah duddh चेहऱ्याला लावायचा व मसाज करायचा आणि त्यांचा खूप खूप जुना असा वांग होता. त्यांनी खूप महागड्या महागड्या ट्रीटमेंट सुद्धा घेतलेल्या होत्या, पण त्यांचा वांग होता, जे चेहऱ्यावरचे जे प्रॉब्लेम होते ते सर्व नुसत्या कच्च्या दुधाने गेलेले आहेत व सॉल्व्ह झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही होम रेमेडी जर रोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एकदा एकदा जरी अप्लाय केली तरी चालेल. आणि चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अर्धा तास किंवा एका तासाने जो तुम्ही साबण वापरत असाल किंवा facewash वापरत असाल त्याने तुम्ही तुमचा चेहरा एकदम स्वच्छ करून घेऊ शकता. तुमच्या ज्या रेग्युलरच्या ज्या क्रीम आहेत चेहऱ्याला लावण्याच्या त्या लावू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून दुसरे सुद्धा व्हिडिओ आहेत जसे की व्लॉग वगैरे, तर ते सुद्धा नक्की जाऊन बघा. आणि आपल्या व्हिडिओला असंच प्रेम द्या, आपल्या चॅनलला असंच प्रेम द्या. धन्यवाद.